राजा आणि सर्जा या चालू वर्षामध्ये काय जोडीनं कमालीचा परफॉर्मन्स केला नागरिक महोत्सवामध्ये. पुरेवाल्याची आन बान शान शान जोडी येते. या वर्षी इतिहासात नोंद करणारी जाती विक्रम करणारी जोडी येते. बघूया.
बंडी रशी घे पाठची, आरोज घे, रशी घे. सर्जा. असं काहीतरी आम्ही आज बैल रंगवून ठेवलेले आहेत. म्हणजे पाहू शकता, थोडे टिपके टिपके बोटांचे ओढले आणि थोडा गुलाल लावलाय. एका बाजूची शेमी बैलांना पाळला आहे, खत्तो नुसता. तर मित्रांनो, आपले बैल वगैरे बांधून झाले आहेत. तर मित्रांनो, हे आपल्या आजच्या स्पर्धेचं मैदान पाहू शकता तुम्ही, झेंड्याचं मैदान आहे मित्रांनो. आणि काही बोलेरो तिकडे लावलेले गेले आहेत आणि इकडे स्टेज बांधले ना इकडे. आता थोड्याच वेळात मी आमच्या बैलांची नावनोंदणी वगैरे करून घेतो. म्हणजे नावनोंदणी करायला लागेल, एंट्री फीस वगैरे भरायला लागेल, भरून घेऊया लगेच.
गाठी
अर्णव सचिन हरेकर, सचिन हरेकर, तुर
बैलांचं नाव.
राजा आणि सर्जा. एंट्री फी किती आहे?
हॅलो, इथे मैदानाजवळ आलेले आहेत, त्यांनी लवकरात लवकर आपल्या जोडी.
बघितलं चा. तर मित्रांनो, आपण आपल्या बैलांची नावनोंदणी करून घेतली आहे. थोड्याच वेळात आपण मैदान दाखवायला बैल नेऊ आपले, लगेच मैदान दाखवून घेऊया आणि थोडा वेळ भेटतो. आता आपले बैल मैदान दाखवायला पण येत आहोत. राजा, आता आपण आपले बैल मैदान दाखवायला नेत आहोत. कसं झेंड्याचं मैदान आहे ना, नाही सगळे प्रत्येकजण दाखवतोच मैदान.
शेतकरी दादा शेतकरी दादा र, मोठला बैल दोन, तुझ्या शेती मळ्याचं गाणं मी गातोय आनंदान, तुझ्या शेती मळ्याचं गाणं मी गातोय आनंदान.
अध्यक्ष आणि ज्यांच्या नावामध्ये समाधान दडलेलं आहे, सन्माननीय आदरणीय संतोषजी घोटेकर साहेबांचा सुद्धा या स्पर्धेदरम्यान विनंती असेल, हा खेळ दररोजच आपण आयोजकांना सहकार्य करूया.
हा.
बैल घासून घ्या, हात लावू नको, घासून घे म्हणून पहिले राणीने.
तो आहे ना, पाय नाही, पाय नाही थांबत.
हा
पाय नाही थांबत तिथे.
असं टन मला सोड.
मार्ग दाखवण्याचं काम चालू ठेवायचंय. त्यांनी प्लीज आपल्या जोडीला मार्ग दाखवून घ्या. आणि आपण पहिल्यांदा गावठीचा या ठिकाणी लढत करणार आहोत.
मैदान दाखवून झालंय, बैल थोडे घाण झाले, त्यासाठी आम्ही त्यांना धुवायला आणलंय. पाहू शकता इथे धुवायची जागा चांगली आहे, बैल धुवायला गेलेत आपले. आता
मी काय आपला मी बोलत नाही, मरू दे असू दे. काम सांगितलंस ना तर त्याला सांग. ए का नाही सांगितलंस ना त्याला सांग, नीलला सांग, नीलला सांग.
चला आता काम झालं, काम झालं.
इथंच वरती घे.
तिथंच वरती ये.
मग आता बिंदास झालं ना, मैदान दाखवलं ना का? आता गर्दी व्हाय नको का काय नको.
मला वाटलं तर कॉमेंट्री करील रे.
नाही ते सत्काराला होता ना. मग अजून काय बैल आले? आता हा टाइमच नाही ना बैल.
घे घे, येल तर येल तो वळ बैल वड.
तुम्ही बाजूला बैल मारायला येईल एकदा.
त्यांना मारतोय काय?
आमच्या आला पण पाय लागला.
होऊ शकता मित्रांनो, आम्ही बैल बांधण्यासाठी कशी जागा बनवली. बाजूला गाडी बांधलेली आहे, बाजूला गाडी बांधलेली आहे, त्या गाडीलाच बैल बांधलेला आहे आणि त्यांच्यासाठी सावलीसाठी वरती कागद बांधलेला आहे. मित्रांनो, ही आमच्या वाडीतली जोडी आहे, ही पण आज स्पर्धेसाठी आणली नाही.
धुवायला घ्या, धुवायला.
नावा काय यांची? नावा मोत्यानी एकाचं काय?
हा बादल काय ते याचं सुंदर आणि याचा हौशा.
बादल ना वादल.
आमच्या वाडीतले बैल मित्रांनो आज स्पर्धेसाठी आलेत आमच्या बैलांसोबत. नियोजनाचा बादशाह राकेश हरेकर मैदानात उपस्थित.
बांधली म्हणतात मैदान दाखवून धुवीत नाही.
आणि बांधेल. मित्रांनो, खाली मैदानात सगळे आपापल्या बैलांना मैदान दाखवून घेत आहेत. हे बघा, हे सगळे लेट आलेले आहेत सगळे.
चला ठीक आहे,
ते लेट नाही, आम्ही लवकर दाखवले वाटतं मैदान.
उचल दादा चिठ्ठी घे, चिठ्ठी उचल.
तर आता मित्रांनो थोड्या वेळात आमच्या घाटी घाट्या चिठ्ठ्या उचलायला, म्हणजे जे नाव नोंदणी केले आम्हाला टोकन मिळेल, त्या टोकनवर आपले बैल पळवण्यात येणार आहेत.
घ्या 8 नंबर टाका,
थोड्या वेळात टोकन वाटायला सुरुवात करतील घाटी घाटाची. तुम्ही पाहू शकता इकडे बक्षिसं ठेवले आहेत आजच्या स्पर्धेची, दाखवतो तुम्हाला.
प्रमोद चव्हाण घ्या.
तर मित्रांनो आपले टोकन वगैरे भेटले आहेत. आपली चिठ्ठी 5 नंबरची, म्हणजे 5 नंबरला आपली जोडी पालणार आहे. 5 नंबर आहे, 5 नंबर. आणि इकडे आपले बैल राजा सर्जा आणि चिठ्ठीसोबत आपला सत्कारी झाला आहे. नारळ आणि थोडा गुलाल देईन आपल्याला. हा गुलाल आपण बैलांना लावूया. 5 नंबर आहे, 5 नंबर दाखव.
ते त्याला पण काजा टाकून घे, त्याला पण टाकून घे.
5 नंबर आहे राजा. तर बुवा तुमची भेट.
धर बैल धर जोरात. राजा नको तू इकडे माझं.
काजा टाकून घे लगेच.
कशाला काजा
घे तर हा मारायला जातो. थांब थांब, सोडू नको, थांब.
थांब थांब, व्हिडिओ चालू झाला. दाखव.
स्वप्न राही मागे आता, व्यथा सतत उरात, नव्या उंबऱ्याची आस जागे तरीही मनात, एक नदी सारखी वाहते मी जणू, एक नदी सारखी वाहते मी जणू, पाऊल खुणा ठेवून मागे.
नको राजा. नमस्कार नमस्कार नमस्कार. हे आमचे सुट्टी मेकर, काय म्हणतात ते, काय म्हणतात त्याला, नियोजनाचा बादशाह.
हे मांगलीकडले आमच्या परसावनातले,
नियोजनाचा बादशाह आमचा अभि साळवी.
त्यांना एक आम्ही मॅनेजर पद दिलेलं आहे मांगलीकडे भांडी घासण्याचं.
हा,
हा, संडास धुवायसाठी
तरी
संडास धुवायसाठी.
दोन कात्या आणि एक साबण देऊन स्वागत करत आहोत.
चपलाचा हार घालून.
तो पण लावड्यासारखा पोर काय करत आहे?
त्याला मित्रांनो शर्यतीला सुरुवात होणार आहे, बैलपाला सुरुवात होणार आहे मित्रांनो. चला आपण ग्राउंडमध्ये दाखवतो तुम्हाला काही सीन दाखवतो शर्यतीचं. तर मित्रांनो गर्दी पहा आजच्या मैदानावर पाहण्यासाठी. इकडे अर्धे बैल बांधले, इकडे अर्धे बैल बांधलेले आहेत. हे बघा, हे खाली मैदान चालू आहे आणि इकडे स्टेज, आणि जे सेकंद काउंट होतात ते त्या मोठ्या गाड्याला काउंट होतात, त्या मोठ्या गाड्याला सेकंद काउंट होतात.
घटना होत जातात, पण निश्चितच मैदान रंजक होत आहे. त्याही पेक्षा सांगतो मी आतापर्यंत पाहिलेल्या मैदानाचं काम नाही. हॅलो, चला पुढची जोडी येऊ द्या. अशा प्रकारचं भव्य दिव्य नांगरणी महोत्सव पाहणार आहे. निश्चित रावत नाही. ओ बारकिया, देवागुरु बारक्याने म्हटले जबरदस्त मैदान मी अनेक मैदानावर पाहिले. आतला बारकिया म्हटले आणि सर्वांच्या आवराला घातल्या आला देवागुरु 100 बोला अप्रतिम पद्धतीनं.
2470.
हॅलो, खाडेकरांची जोडी कुठे राहिली? जोडी क्रमांक 42. मथुर लागी काय मथुर बोलतोय. आकाश दुधे मासा जाकी आहे जो वंडर बॉय आहे, नादच करायचा नाही गोळवलीकरांचा. आकाश दुधमचा आणि जयदेव धामाकांची जोडी मैदानावर पाहतो मित्रांनो. राजा आणि मथुर. स्पीड वाढायला पाहिजे, स्पीड वाढायला पाहिजे. वाव.
खूप विलंब होतोय, चालणार नाही कारण हे मैदान लॉक होतंय. बैल पकडा. ते 2094 रुद्र योगेश जाधव.
आता मित्रांनो आपले बैल पळायला जाणार आहेत, तर त्या तयारी करूया, लगेच बैल मैदानात नेऊया आणि पळवूया.
संग्राम आणि रॉकी पळतोय, साहिल बने सेंबवणेवाला जोडी अप्रतिम पळवताना पाहतोय आपण. चल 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 चल, साहिल जाऊ दे. परताना नंतर दुगणे पकडणी यायला पाहिजे रॉकीला घेऊन. रॉकी थांबला का? रॉकी थांबला का? गावठी गटाचा संग्राम कसा पळतोय बघा. चल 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 चल, स्पीड मंदावला, खूप गती कमी झाली, वेळ खूप. अमोल गुरव वृंदाडवाला नादच करायचा नाही. स्पीड किंग याला समजलं जातं. आला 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 कळमुशीवाल्यांचा छोटा शंकर आणि आज जोडी जबरदस्त सुटली. आपण पाहतो या ठिकाणी नादच करायचा नाही. जाकीची पावलं टिकणं गरजेचं आहे. चांगला स्पीड घेतलाय, वेगवान होते जोडी, गतिमान होते. हा हा हा, परताना नंतर येऊ दे, जोरात येऊ दे, जोरात येऊ दे, गती मंदावली, स्पीड वाढव. जबरदस्त जोडी पळताना पाहतोय आपण या ठिकाणी. जोडी क्रमांक 5 अर्णव सचिन हरेकर, अर्णव सचिन हरेकर जोडी क्रमांक 5 पळायला येते राजा आणि सर्जा. या चालू मोसमामध्ये ज्या जोडीनं कमालीचा परफॉर्मन्स केलाय चिखल नांगरणी महोत्सवामध्ये, हरेकरांची जोडी येते. rural वायरची आन बान शान असणारी जोडी येते. या वर्षी इतिहासात नोंद करणारी कामगिरी, विक्रम करणारी जोडी येते. बघूया. राजाच्या जोडीला सर्जा आणि गोळवलीवाल्यांचा रुपेश नादच करायचं ना मित्रांनो, अप्रतिम धावणारी जोडी. बघूया काय घडतंय. जबरदस्त पळणारी जोडी, डोळ्यांचं पारणं फिट्ट, निश्चितच पाहता वळताना वळता तोच पर्यंत लक्ष.
एक नदी सारखी वाहते मी जणू, एक नदी सारखी वाहते मी जणू, पाऊल खुणा ठेवून मागे.